कारण हे हॉटेल माझं सगळं होतो. या हॉटेलमध्ये माझ्या लय आठवण आहे त्या. बरेच जणांना मित्रांनो वाटतंय की मी नाटक करतोय. या सगळ्या गोष्टी नाटक नसते तो मित्रांनो. अं, मी समाधानी नाही असं लोकांना वाटतंय पैसे कमवून, कारण माझे मला माहित आहे मी इथं किती कमवलं आणि किती नाही. आपण दोन नंबर कुठलाच काही विषय केला नाही. लोक मला बोलतात की तुम्ही समाधानी नाही. कमेंट केली ती कालच्या व्हिडिओला, एक Video टाकलेला तुम्ही किती जर कमवलं तर समाधानी नाही. मित्रांनो, मी हॉटेल धंद्यामध्ये काहीच कमवलं नाही. जे कमवलं ते फक्त माणसं कमवले मी. आणि आज मी माझं हॉटेल बंद करतोय, मला वाईट वाटणारच की. हॉटेल बंद केलं मी, ज्याला माझ्या जवळ त्याला चांगलं वाटलं हो. कारण का मला माहित आहे मी इथपर्यंत येण्यासाठी काय काय केलंय राव. आयुष्य खरं तर तुम्हाला सांगतो माझं पक्क वाट लागलं होतं. माझी मी टेन्शन मध्ये आहे. काल पूजानं आईनं Video काढला, आई सुद्धा टेन्शन मध्ये आहे. मित्रांनो, ते नाटक नाहीये, नाटक अजिबात नाही. नाटक कशाला म्हणते ते मित्रांनो, डोळ्यातनं ऑटोमॅटिक पाणी येत नसतं, डोळ्यातनं पाणी ऑटोमॅटिक येत नसतं. ही हॉटेल माझा जीव आहे हो, ह्याच्यामध्ये माझा जीव अडकलाय. तुम्हाला नाही कळणार ते जे आंबाट कमेंट करून जातं ना त्यांना तर कळतच नाही. आपण लहानाचं लेकरू मोठं करतो ना, आपण लेकरापाशी कसं आपण लेकरू एक दिवस जर आपल्यापाशी नसलं तर आपल्याला करमत नाही. तसं हे हॉटेल माझं सवय झालती. रोडवरनं चाललो तर हॉटेलपाशी येऊच वाटतंय मला. आम्ही आता देवाला चाललो काशीगावला, मला जाता जाता म्हणलं मी हॉटेलमध्ये जाऊच म्हणलं, एक Video काढू म्हणलं, कारण का मला मनापासून त्रास व्हायला लागला मित्रांनो. आज हॉटेलला इथं मी काउंटरला बसायचो मित्रांनो, तुम्हाला माहित आहे इथं बसत होतो मी, इथं बसायचो मी, काय इथं मी माझ्या बायको बसायचो. मा लोक फोटो काढायला आले तर मा माझ्यासोबत इथं फोटो काढायचे. आणि कुशाल तुम्हाला वाटतं की मी नाटक करतोय राव? अहो नाटक करत असलो असतो ना तर नाही का चेहऱ्यावर जर तुम्हाला रिॲक्शन हा भाऊ तर लगेच कळलं असतं. कुशाल नाटक कमेंट नाटक करतो म्हणून कमेंट टाकता राव. नाटक नाही राव. मी माझं दिवस आयुष्य आता मला तुम्ही कसं आहे की नाही का लहानाचं मोठं मी कसं चालू आहे माझे मला माहित आहे की नाही माझ्या व्हिडिओला कमेंट करणार येऊन की झालं नाटक चालू. नाटक नाही राव, हे नाटक माझ्या भावना आहे त्या ह्याच्या, म्हणजे नाही का मी सगळं बोलतोय. माझं शिक्षण नाही मित्रांनो, काय झालं मी अडाणी आहे, माझी ऐपत बी नव्हती पैसे कमवायची, माझी लायकी नाही पैसे कमवण्याची एवढी. मी आज मी आठ नऊ लाखाला मातीत गेलोय, माझी मला माहित आहे माझ्या परिस्थिती काय आहे, मी कुठनं काढून कुठनं गेलं दिलतं.
आता जाऊ द्या. आणि तुम्ही अं, काय लोकांना काय गैरसमज, हे काय सोनं आहे बी नाही. मी तेवढी एकच चेन केली मित्रांनो माझ्या आयुष्यात, माझ्या लाईफमधल्या. ती पण आई म्हणलेली माझ्या बाळानं अं, गळ्यात चेन बिन घालून गाडीत फिरावं. गाडी सुद्धा घेतली, चेन सुद्धा घेतली, गाडी हप्त्याने घेतलेली आहे, सगळ्यांना माहित आहे. काय कॅश घेतली नाही आपण गाडी. तर मला सांगा तुम्ही, माझ्याकडे पैसा असला असता तर माझं घर मला बांधता आलं असतं? पैसा असला असता ना माझ्याकडे, मी घर बांधलं असतं चांगलं. हा, अहो कसं असतं, प्रत्येकाचं घरातलं प्रत्येक अं, म्हणजे नाही जे त्याला माहित असतं. माझं दुखणं माझे मला माहित आहे. माझ्या आयुष्यात किती मी त्रास झाला आहे माझे मला माहित आहे. माझ्या ज्यांनी मला लहानाचं म त्यांच्या डोळ्यासमोर झालेलं बघितलंय त्यांना माहित आहे की मी कसा लहानाचा मोठा झालोय. अहो लय हाल काढले तो मित्रांनो. नाही जन प्रत्येकाला माहित आहे. आणि कसं आहे, प्र- मी एकटाच नाही या ज्या पृथ्वीवर की मला मला लय जास्त त्रास झाला. भरपूर जण आहे ती, त्यांना त्रास झाला असेल की नाही का, म्हणजे लहानाचं त्यांना त्यांची परिस्थिती खराब असेल, त्यांची परिस्थिती नाजूक असेल. पण मित्रांनो खरं सांगतो तुम्हाला, एखाद्याच्या परिस्थितीची मजा घेऊ नका तुम्ही. आणि त्याचं कारण तर मला वाटत नाही तुम्ही बनू नका, कोण कारण बन नका, एखाद्याचं मन दुखण्याचं कारण बन नका. मी आज सांगतोय, आयुष्य परत नाही. एकदा मेलं की गेलं बघा मित्रांनो, परत ना जीवन नाही आपलं. खरं सांगतोय तुम्हाला. फक्त कोणाला नाव ठेवू नका, कसं जगायचं तुमचे तुम्ही ठरवा. मला काय <laughs> म्हणजे असं सांगायचं नाही की की काय मी लय मोठा महान प- हे नाही, अं, नाही का म्हणते की मी सांगायला लागलो तुम्हाला. मी पण एक तुमच्यासारखा मित्रच आहे तुमचा, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की नाही का, म्हणजे कोणाच्या गरिबीची मजा घेऊ नका किंवा कोणावर वाईट वेळ आले म्हणून हसू नका किंवा चांगलं झालं म्हणून त्या व्यक्तीनं माजू नका. म्हणजे ज्याचं चांगलं झालं त्याला वाटू नाही की मी लयच मोठा झालो, अशा गोष्टी करू नका. कारण का काय व्हायला लागलं की मला ज्यांनी कमेंट केलं तर माझं मन दुखायला लागलंय, त्यामुळे मी बोलतोय तुम्हाला. आणि माझ्या आयुष्याचं काय चालू आहे काय नाही माझे मला माहित आहे. मी लय म्हणजे लय कष्टातून इथपर्यंत आलो, लय कष्ट केले मित्रांनो. लहानपणापासून कष्ट करतोय मी. कुंकाच्या दुकानात कामाला गेलतो, परत हॉटेलमध्ये बी कामाला होतो. काम कुठं केलंय, आज सगळीकडे काम केलंय मित्रांनो. हम्म, हे उकंड्यात मी अं, ही पण टाकायला जात होतो. तर अं, नाही का माझ्या काही गोष्टी अशा माझ्यासोबत घडल्या की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. प्रमाणाबाहेर मला त्रास झाला. मानसिक त्रास म्हणजे की लोकांनी मला अजूनपर्यंत समजून घेतलं नाही कधी. अहो घरच्यांचा तर त्रास सुद्धा ते होता, पण बाहेरच्यांचा पण त्रास मला व्हायला लागला. लोकांना वाटतं की आम्ही नाटक करतोय, खोटं बोलतोय, पण काय विषय नाही मित्रांनो. असू द्या, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट प्रेम माझ्यासोबत असंच राहू द्या. कारण अं, मला नाही वाटत आता मी हॉटेल चालू करेल पुन्हा. हॉटेल चालू करण्याचा ये- ये- वेळ येईल किंवा काय काय.
कारण अं, प्रत्येकाला मी काही स- तोंड देऊ शकत नाही. आणि भरपूर जणांनी मला कॉल केलं, त्यांचं मनपूर्वक आभार आहे. मला असंच माझ्यावर प्रेम राहू द्या, कारण का मी दुःखात असल्यामुळं सगळ्यांनी मला म्हणजे सांभाळण्यासाठी मला अं, बोलण्यासाठी मला कॉल केला, मला मेसेज केला, दादा टेन्शन घेऊन आम्ही तुमच्यासोबत आहे, स्वामी तुमच्यासोबत आहेत. स्वामींचा आशीर्वाद तर माझ्यासोबत आहेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मला म्हणले की तुम्ही पंढरपुरात राहताय, तुम्ही नॉनव्हेज चालू केलं आहे. तर अं, खरं तर अं, त्या गोष्टीबद्दल मी मनापासून सॉरी बोलतो. हॉटेल पंढरपुरात माझ्या एकट्याचंच नाही, सगळ्यांची हॉटेल होती, सगळ्यांनी चालू केलेलं नॉनव्हेज. पण अं, वाटोळं माझं झालंय, त्यामुळं मी तर काय आता नॉनव्हेजचा विषय घेणार नाही, कधी नॉनव्हेज हॉटेल टाकायचा पण विचार घेणार नाही पंढरपुरात. तर तर अं, माझ्यामुळं कोणाचं मन दुखलं असेल तर सॉरी. तर अं, म्हणजे असा विषय झाला की मला नाही का तुम्ही पंढरपुरात अं, सारख्या म- ठिकाण राहता आणि तुम्ही तिथं मांसाहारी विकताय असं तसं. तर अं, त्याबद्दल सॉरी. इथून पुढं मी मांसाहारी पंढरपुरात विकणारच नाही किंवा काय नाही. माझे मी एक नॉर्मल सिंपल कोणता तर बिझनेस बघून स्टार्टअप करायचा प्रयत्न करेल. मला तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाची गरज आहे मित्रांनो. आणि बिझनेस काय चालू करू माझ्या तर डोक्याच्या बाहेर आहे. अं, मला तुम्ही सांगा काय करू काय नाही, ती बिझनेस मी चालू करतो. आणि मी आज संध्याकाळी त्या हॉटेलमध्ये येणार आहे, तर मालकाला बोलणार आहे. कॅमेरे वगैरे लाईटिंग वगैरे माझं आहेत, तर ती मी घेऊन जाणार आहे. ते बसवले मी माझ्या मला माहीत आहे आता इथं आलं की मला नाही का त्रास होतोय, पण काय आता म्हणतात ते सगळं तसं आपलं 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 सगळं घेऊन जायला लागतात ना. आपलं सगळं मी एवढं कष्टाने इथं उभा केलं होतं, पण अं, आज मला ते स- सगळं काढून घेऊन चाललोय मी. एक तर माझी गाडी वगैरे बुलेट वगैरे असायची. काही विषय नाही मित्रांनो, तुम्ही सगळी काळजी घ्या. आणि असंच आपल्या नाही का नवीन बिझनेस काय असेल तर मला कमेंट करून सांगा.